Hi friends, good morning, welcome to Good Will. आजचे करंट अफेअर बघणार आहे, ज्याच्यामध्ये पहिला प्रश्न आहे, ICC सर्वोत्तम पुरुष क्रिकेटपटू पुरस्कार कोणास मिळाला आहे? राचिन द्रविड, सूर्यकुमार यादव, पॅट कमिन्स, वरीलपैकी एकही नाही. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पॅट कमिन्स. सेकंड क्वेश्चन आहे, ICC सर्वोत्तम महिला क्रिकेटपटू पुरस्कार कोणास मिळाला आहे? राधिका आपटे, राधिका फडके, नॅट सिल्वर ब्रंट, राचिन द्रविड. तर याचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 3, नॅट सिल्वर ब्रंट. तिसरा क्वेश्चन आहे, ICC सर्वोत्तम पुरुष एकदिवसीय क्रिकेटपटू पुरस्कार कोणास मिळाला आहे? विराट कोहली, चामरी अट्टापडू, सूर्यकुमार यादव, राचिन द्रविड. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, विराट कोहली. ऑस्ट्रेलियन ओपन 2024 पुरुष दुहेरीचे विजेतेपद कोणास मिळाले? रोहन बोपन्ना व एबडेन, रिंकी हिजिकट्टा व जेसन कुबलर, इवान डोडिक व फिलिप पोलासेक, राजीव राम व फिलिप पोलासेक. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, रोहन बोपन्ना व एबडेन. राष्ट्रीय युवक दिवस कधी साजरा केला जातो? 12 जानेवारी, 13 जानेवारी, 14 जानेवारी, 15 जानेवारी. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 12 जानेवारी. पत्रकार दिवस कधी साजरा केला जातो? 6 जानेवारी, 7 जानेवारी, 8 जानेवारी, 10 जानेवारी. पर्याय क्रमांक 1, 6 जानेवारी. भूगोल दिन कधी साजरा केला जातो? 14 जानेवारी, 15 जानेवारी, 10 जानेवारी, 12 जानेवारी. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 14 जानेवारी. 25 जानेवारी रोजी कोणता दिवस साजरा केला जातो? राष्ट्रीय सैन्य दिवस, राष्ट्रीय मतदार दिवस, भूगोल दिवस, राष्ट्रीय मतदान दिवस. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, राष्ट्रीय सैन्य दिवस 25 जानेवारी रोजी साजरा केला जातो. ऑस्ट्रेलिया ओपन 2024 चे विजेतेपद पटकावणारी महिला कोण? आर्यन सबालेंका, झेंग, मोनिका सेलेस, मार्टिना हिंगिस. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, आर्यना सबालेंका. पुढील प्रश्न आहे, यावर्षीच्या प्रधानमंत्री बॅनरचे विजेतेपद कोणी पटकावले? महाराष्ट्र NCC, Rajasthan NCC, Uttar Pradesh, Madhya Pradesh. योग्य उत्तर आहे महाराष्ट्र NCC ने यावर्षीच्या प्रधानमंत्री बॅनरचे विजेतेपद पटकावले. फ्रेंड, जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की आपल्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. तसेच या करंट अफेअरची PDF आहे ती तुम्हाला ह्या टेलिग्राम ग्रुपवरती मिळून जाईल. Thank you.